सत्तेचा माच करू नये सत्ता येते जाते असे प्रत्युत्तर मंत्री अतुल सावे यांना शिवसेना शिंदे गटाचे आमदार बाबूराव कदम यांनी दिले तांडा वस्ती सुधार योजनेचे प्रस्ताव मंजूर न केल्याने आमदार बाबूराव कदम यांनी इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांना खरमरीत पत्र लिहिले होते त्यावर अतुल सावे यांनी प्रतिक्रिया देताना महायुतीत तीनशे सदतीस आमदार आहेत ज्यांना बाहेर पडायचे त्यांनी जावे असा खोचक टोला लगावला होता त्याला आता आमदार कदम यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले मी राजकारणात तीस वर्षापासून आहे दोन वेळा जिल्हा परिषद सदस्य होतो लोकसभेपासून ते ग्रामपंचायत पर्यंत कामे कशी केली जातात हे सर्वांना माहिती आहे असे कदम म्हणाले सत्तेचा माच करू नये सत्ता येते जाते दोनशे सदतीस हे संख्याबळ एकनाथ शिंदे यांच्यामुळे मिळाले असे उत्तर कदम यांनी दिले त्यांचं बरोबर आहे मी आमदार म्हणून पहिल्यांदा जरी निवडून आलो असेल मंत्री महोदयाचं म्हणणं परंतु मी गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून या जिल्हा परिषद किंवा जिल्हास्तरावरच्या राजकारणामध्ये आहे मी जिल्हा प्रमुख असते वेळ सुद्धा दोन हजार तेवीस चोवीसला जवळजवळ हदगाव हिमायतनगर विधानसभेमधून तांडावस्ती सुधार योजनेच्या माध्यमातून 32 प्रस्ताव सादर केले होते सगळे प्रक्रियेतूनच त्यांना का मंजुरी दिली नाही बरं माझी एकाची तक्रार नाही आहे या नांदेड जिल्ह्यात नऊ विधानसभा आहेत माझ्यापेक्षा लोकांनी म्हणजे सन्माननीय आमदार महोदयांनी लेखी तक्रारी मुख्यमंत्री महोदयाकडे दिल्या त्यांच्याकडून स्थगिती स्थगिती मिळवली बरं ह्याच्यात भा, प्रामुख्याने भाजपाचे सुद्धा आमदार आहेत मग त्यांचं काय करणार माझा एकट्याचा विषय नाही पण आताच मी आमच्या हिंगोली जिल्ह्यातले तिन्ही आमदार महोदय मग कळमनुरी विधानसभा असो हिंगोली विधानसभा असो किंवा वसमत विधानसभा असो तिघांनी तिन्ही मान आमदार महोदयांनी मुख्यमंत्री साहेबाकडे तक्रारी दिल्या सकाळी माझं तानाजी मुटकुळे साहेब सन्मान्य आमदार हिंगोलीचे यांच्याशी बोलणं झालं त्यांनी साडेसहा कोटी रुपये त्यांच्या मतदारसंघात आणले परंतु ते विरोधी लोकांना दिले ते तर भाजपाचे आमदार आहे ते सुद्धा तक्रार करायले मग तुम्हाला माहीत असून आज विधानसभेच्या इलेक्शनच्या नंतर चार पाच महिने झाले मग हे जे नियोजन असते मंत्रालय स्तरावर हे तुम्हाला एवढे दिवस नियोजन करायला काय अडचण होती एकतीस मार्चच्या पहिले दोन तीन दिवसाच तुम्ही तत्काळ प्रस्ताव मागून घेता बरं आमच्या ऑलरेडी तिथं प्रस्ताव आहेत त्या प्रस्तावाला तुम्हाला का मंजुरी देता आली नाही मी समजू शकतो मागच्या वेळेस मी जिल्हा प्रमुख होतो त्याच्यामुळे तुम्ही तुम्ही सुद्धा त्यावेळेसुद्धा हे तुम्ही मंत्रीच होते, होते याच मंत्री खात्याचे मंत्री होते त्यावेळेस सुद्धा तुम्ही मंजुरी दिली नाही आणि आज ते प्रस्ताव आजही पडून आता आज रोजी सुद्धा तुम्ही दुसरे प्रस्ताव तात्काळ तीन दिवसात प्रस्ताव मागून घेतले आणि त्यांना मंजुरी दिली म्हणजे हे कुठला न्याय आहे म्हणून मंत्री महोदयांना तुम्हाला जसा अनुभव विधान सभेतला आहे तसाच मला जिल्हा स्तरावरचा जिल्हा परिषद सदस्य म्हणून मी दहा वर्ष स्वतः होतो आणि गेल्या पंचवीस वर्षापासून आमच्या विभागाचं मी नेतृत्व करतो आजही पंचवीस वर्षापासून माझा जिल्हा परिषद सदस्य मी ज्या भागात राहतो तिथला आहे त्याच्यामुळं ह्या गोष्टी मला सांगणं म्हणजे माझ्यासाठी तुम्ही सांगणं हे चुकीचं आहे आमच्याकडे दोनशे सदतीस आमदार आहेत ज्यांना राहायचे त्यांनी राहावं ज्यांना जायचंय त्यांनी जावं असे देखील त्यांनी सांगितलेले आहे त्यांना काही फरक पडत नाही मला एक म्हणायचं मंत्री महोदयाला की कुणी सत्तेचा आव आणू नये किंवा माज असू नये कारण सत्ता हे येते जाते आणि हे दोनशे सदतीस आमदार महोदय निवडून आले ते सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे मंत्री महोदय आपण जनतेमध्ये जा हे सगळे जनतेचे आशीर्वाद आहे आणि चेहरा कोणाचा होता याचं सुद्धा आपण आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांचा चेहरा आपण विधानसभेच्या वेळ समोर केला होता आणि म्हणूनच या महाराष्ट्राला दोनशे सदतीस हा कधी नव्हे असा मॅन्डेट आकडा मिळालेला आहे त्याच्यामुळं कुणीही मला वाटते तुम्हीच नाही कुणीही याच्याविषयी बोलणं हे चुकीचं आहे